नमस्कार, मी जयेश गोळुंदे आणि तुम्ही पाहत आहात Sanvad Maharashtra News. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील संवेदनशील शहर म्हणून अशी ओळख असणाऱ्या भिवंडी शहरातील भिवंडी पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे, विद्यमान आमदार पुन्हा निवडून येतील का, त्याचबरोबर त्यांना कोणत्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचे तगडे आव्हान असणार आहे, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलवर जर नवीन असाल आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व सध्या भाजपचे आमदार mahesh chougule करत आहेत. त्यांनी दोन हजार चौदा व एकोणीस या दोन वेळा या मतदारसंघाचे नेतृत्व केले आणि ते आता या मतदारसंघात तिसऱ्यांदा निवडणूक लढवून हॅट्रिक मारण्याच्या तयारीत आहेत. परंतु यावेळेस त्यांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागणार आहेत असे चिन्ह आता दिसत आहेत. आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत माजी खासदार कपिल पाटील यांची भिवंडी शहरात मोठी पिछाडी झाली होती आणि याचमुळे त्यांना या मतदारसंघामुळे पिछाडीमुळे पराभवाला सामोरे जावे लागले होते. त्याचा फटका सुद्धा विद्यमान आमदार mahesh chougule यांना मिळणार का अशी चर्चा आता सुरू आहे. एकोणीसशे नव्वद नंतर एकदा शिवसेना सोडल्यास आजवर येथे वरचष्मा राहिला आहे तो समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचा. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघ भाजप शिवसेना युतीचा पारंपरिक जागा वाटपात शिवसेनेच्या ताब्यात होती. दोन हजार चौदा साली भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले आणि मोदी लाटेत ही जागा भाजपने जिंकली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा या ठिकाणाहून भाजपचे mahesh chougule निवडून आले. या मतदारसंघात भिवंडी शहरासह गावांचाही समावेश होतो, ज्यात चाळीस टक्के मतदार हा मुस्लिम आहे तर उर्वरित मतदार हा हिंदू असून आगरी, गुजराती, राजस्थानी, जैन, तेलुगू आणि उत्तर भारतीय असा विभागला गेलेला मतदार आहे. त्यामुळे या ठिकाणचा इतिहास पाहता आजपर्यंत भिवंडीतल्या निवडणुका ह्या थेटपणे हिंदू मुस्लिम अशाच झालेल्या आहेत. त्याचबरोबर या निवडणुकीत mahesh chougule यांना तगडे आव्हान असणार आहे ते साईनाथ भाऊ पवार यांचे. भिवंडी पश्चिम मतदारसंघात दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लढवण्याचे त्यांनी जाहीर सुद्धा केले आहे. सध्या ते कोणत्या पक्षात नसले तरी भिवंडी शहरात त्यांची मोठी ताकद आहे. दोन हजार नऊ साली त्यांनी या मतदारसंघात नशीब आजमावले होते व त्यावेळेस त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते त्यांनी घेतली होती व त्यांचा त्यावेळेस अगदी कमी फरक मत मतांच्या फरकाने निसटता पराभव झाला होता. यावरून त्यांचा या मतदारसंघात त्यांची किती ताकद आहे याचा अंदाज सुद्धा येतो.
सध्या ते कोणत्या पक्षातून उमेदवारी मिळ-, मिळ-, मिळणार आहे याची चाचपणी करत आहेत. आज जर कोणत्याच पक्षातून उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष सुद्धा निवडणूक लढवणार असल्यावर ते ठाम आहेत. याच मतदारसंघातून भिवंडीचे महापौर राहिलेले विलास आर पाटील सुद्धा इच्छुक आहेत. नुकताच त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश सुद्धा केला आहे. त्याचबरोबर समाजवादी पार्टीची मोठी वोट बँक असलेले मुस्लिम समुदाय या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असल्याने या मतदारसंघात सुद्धा समाजवादी पार्टी आपला उमेदवार देणार असल्याने या मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षातून उमेदवारी मिळावी यासाठी shoebguddu हे सुद्धा इच्छुक आहेत. नुकताच भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी भिवंडीची ही जागा लढवणार असल्याचे जाहीर केले होते. एकोणीसशे नव्वद पासून समाजवादी पक्षाचा गड राहिलेला भिवंडी विधानसभा मतदारसंघ दोन हजार चौदा साली भाजपच्या ताब्यात गेला. आजवर भिवंडी शहरात मतदारसंघात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचाच प्रभाव राहिलेला आहे. ज्यावेळी दोन हजार नऊ साली मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आली त्यावेळी भिवंडी विधानसभेचे पूर्व, पश्चिम आणि ग्रामीण असे भाग झाले. भिवंडी हा उद्योग शहर म्हणून नामांकित आहे, परंतु हीच याची आता कमजोरी ठरत आहे, कारण असंघटित उद्योग त्यासाठी बाजार उपलब्ध नसणे आणि गेल्या काही वर्षापासून बिझनेस पार्कची मागणी प्रलंबित आहे. त्याचबरोबर तोरण पॉवरचे वाढते वीज दर हा महत्त्वाचा मुद्दा या मतदारसंघात या निवडणुकीत गाजणार आहे. त्यामुळे या म-, या व्यापाऱ्यांमध्ये काहीसं या मुद्द्यावरून नाराजीचं वातावरण आहे. सोबतच रस्ते, पायाभूत सुविधा, वाहतूक कोंडीपासून सुटका करण्यास नेतृत्व अपयशी ठरले असल्याची स्थानिकांची मोठी तक्रार आहे. त्यामुळे या मतदारसंघात जे विद्यमान आता आमदार आहेत mahesh chougule यांना या मतदारसंघात मोठ्या संकटांना सामोरे जावं लागले आहे. त्यामुळे या मतदारसंघात ते पुन्हा निवडणूक लढून निवडून येतात का हे आगामी काळात आपल्याला कळणार आहे. त्याआधी तुम्हाला हा व्हि-, आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.